नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज एकोणतीस फेब्रुवारी रात्रीचे नऊ वाजत आहेत. आज आपण आज रात्रीचा, उद्याचा एक मार्चचा आणि दोन मार्चचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीमबद्दल जर पाहायचं गेलं तर पश्चिमी आवर्त या भागात आलेला आहे, जम्मू काश्मीर आणि हिमाचल प्रदेशच्या आसपास. आणि हा मागील जे पश्चिमी आवर्त झालेले होते याच्यापेक्षा हा पश्चिमी आवर्त एकदम तीव्र असणार आहे. तसेच राजस्थानच्या आसपास एक चक्राकार हवेची स्थिती उद्या म्हणजेच एक मार्चला या भागात सक्रिय होईल आणि ट्रफ लाईन थोडीफार अशीच मध्य प्रदेश करत उत्तर महाराष्ट्रापर्यंत येणार आहे. त्याच्यामुळे उद्या थोडंफार उत्तर महाराष्ट्र तसेच विदर्भातील उत्तरेकडील जिल्हे, मध्य महाराष्ट्र या भागात पाऊस व गारपिटीचा अंदाज उद्यासाठी आणि परवासाठी राहील. ते आपण पुढे सविस्तरमध्ये व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्याच्यानंतर अरबी समुद्रावर या भागात एक अँटीसायक्लॉन सक्रिय आहे आणि बंगालच्या उपसागरावर या भागात अँटीसायक्लॉन सक्रिय आहे. याच्यामुळेच अरबी समुद्रावरून बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो उत्तर भारतात होणार आहे. त्याच्यामुळे राजस्थान, उत्तर प्रदेश, दिल्ली, हरियाणा, मध्य प्रदेश या भागात पावसाचा अंदाज पुढील दोन दिवसातून राहील. पण हा पाऊस सार्वत्रिक असा नसेल. या राज्यांच्या थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पाऊस व गारपिटीचा अंदाज पुढील दोन दिवसासाठी आहे. त्याच्यानंतर सध्याच्या लाईव्ह क्लाउड सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहिलं तर पश्चिमी आवर्तमुळे तुम्ही पाहू शकता की या भागात ढगांची निर्मिती जास्त प्रमाणात झालेली आहे. हेच जे ढग आहेत हे असेच उत्तर भारतात येतील उद्या आणि परवा. त्याच्यामुळे या भागात हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या भागात हिमवृष्टी तर खाली पावसाचा अंदाज उद्या आणि परवासाठी राहील. तसेच सध्या आपल्या राज्याबद्दल जर पाहायचं गेलं तर नाशिक, धुळे या भागात थोडेफार पावसाचे ढग दाटलेले आहेत. तसेच नागपूरच्या उत्तर भागात आणि अमरावतीच्या उत्तर भागात एकाच दुसऱ्या ठिकाणी पावसाचे ढग सध्या दाटलेले आहेत. उर्वरित पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण महाराष्ट्रात अंशतः ढगाळलेलं हवामान आहे. पावसाचे ढग सध्या कुठेच सक्रिय नाही आहेत. त्याच्यानंतर आज रात्रीचा जर हवामान अंदाज पाहायचा केला तर आज रात्री कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यताही नाही आहे. दुपारच्या वेळी थोडंफार नाशिक जिल्ह्यात, धुळे जिल्ह्याच्या दक्षिण भागात तसेच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या उत्तर भागात थोड्याफार क्षेत्रासाठी पाऊस झालेला आहे आणि या भागात सध्या ढगाळलेलं हवामान आहे. सोलापूर, धाराशिव, सातारचा दक्षिण भाग या भागात सुद्धा ढगाळलेलं हवामान तसेच विदर्भातील भंडारा, गोंदिया, नागपूर या भागात अंशतः ढगाळलेलं हवामान सध्यासाठी आहे. आज रात्री कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यताही नाही आहे. त्याच्यानंतर उद्या म्हणजेच एक मार्चसाठी जी पावसाची व गारपिटीची शक्यता राहील ती म्हणजे नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, बुलढाणा उत्तर भाग, अमरावती उत्तर भाग, वाशिम, हिंगोली, परभणी, जालना या सर्व पट्ट्यातून पाऊस व गारपिटीची शक्यता उद्यासाठी म्हणजेच एक मार्चसाठी राहील. तसेच नंदुरबार जिल्ह्यात सुद्धा पावसाची शक्यता उद्यासाठी आहे. याच्यानंतर गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावतीचे उत्तर भाग या सर्व भागातून उद्या पावसाचा अंदाज आहे. दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी एकाच दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस उद्यासाठी म्हणजेच एक मार्चसाठी होऊ शकतो. त्याच्यानंतर अहमदनगर जिल्ह्याच्या उत्तर भागात शिरूर, श्रीगोंदा तसेच आजूबाजूची जी गावं आहेत, तालुके आहेत त्या भागात सुद्धा पावसाचा अंदाज उद्यासाठी राहील. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण तालुका वाईज उद्या दुपारच्या व्हिडिओमध्ये तालुका वाईज आपण नक्कीच सांगू की कोणत्या जिल्ह्यात पावसाची व गारपाटी गारपिटीची शक्यता आहे ते उद्याच्या दोन वाजताच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच सांगू. त्याच्यानंतर पुणे, सातारा, सांगली या पट्ट्यात ढगाळलेलं हवामान राहील आणि जर तसं स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एकाच दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, परभणी या भागात सुद्धा ढगाळलेलं हवामान उद्यासाठी म्हणजेच एक मार्चसाठी राहणार आहे. या भागात सुद्धा पावसाची शक्यता उद्यासाठी म्हणजेच एक मार्चसाठी आहे, पण हा जो पाऊस आहे हा सार्वत्रिक असा नसेल. तसेच यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या भागात सुद्धा उद्यासाठी ढगाळलेलं हवामान राहणार आहे. पावसाची शक्यता या भागातून कमी दिसत आहे, पण बदल थोडाफार झाला तर उद्याच्या व्हिडिओमध्ये एक दोन वाजताच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच सांगू. त्याच्यानंतर दोन मार्च रोजी गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाणा या सर्व पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे दोन मार्च रोजी. तसेच गडचिरोलीचा उत्तर भाग, चंद्रपूर, यवतमाळ या पट्ट्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज दोन मार्चसाठी राहील. छत्रपती संभाजीनगर, नाशिकचा उत्तर भाग तसेच जालना, परभणी, हिंगोली, वाशिम या पट्ट्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज दोन मार्चसाठी राहील. उद्यासाठी जळगाव, धुळे, नंदुरबार या ज्या भागात पावसाचा या जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. परवासुद्धा ढगांची व्याप्ती वाढली तर एका दुसऱ्या ठिकाणी होऊ शकतो. त्याच्यानंतर दोन मार्चला नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, परभणी या भागात ढगांची व्याप्ती जास्त प्रमाणात असणार आहे. त्याच्यामुळे या भागात सुद्धा एका दुसऱ्या गावासाठी हलका मध्यम पाऊस होऊ शकतो दोन मार्च रोजी. सोलापूरपासून अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागात ढगाळलेलं हवामान राहील. पावसाची शक्यता या भागातून कमी आहे, पण याच्यात जर काय बदल झाला तर आपण नक्कीच उद्याच्या किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगू. पालघरपासून खाली सिंधुदुर्गपर्यंत पावसाची शक्यता दिसत नाहीये, पण ढगाळलेलं हवामान रायगड, ठाणे, पालघर या तीन जिल्ह्यातून उद्यासाठी आणि परवासाठी राहील. अंशतः ढगाळलेलं हवामान राहील.
तर हा झाला आपला हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने उद्यासाठी म्हणजेच एक मार्चसाठी जे जे अलर्ट दिलेले आहेत ते अशा प्रकारे आहेत. जळगाव, छत्रपती संभाजीनगर आणि धुळे या जिल्ह्यात उद्या एक मार्चसाठी हवामान खात्याने गारपिटीचा इशारा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच नंदुरबार, नाशिक, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने उद्यासाठी म्हणजेच एक मार्चसाठी दिलेला आहे. परभणी जिल्ह्यात सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने उद्यासाठी म्हणजेच एक मार्चसाठी दिलेला आहे. त्याच्यानंतर दोन मार्चसाठी सुद्धा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात हवामान खात्याने मेघगर्जनेसह गारपिटीचा अंदाज दिलेला आहे. धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर तसेच जालना आणि परभणी या जिल्ह्यातून हवामान खात्याने दोन मार्चसाठी मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दोन मार्चसाठी दिलेला आहे. तसेच बीड, नांदेड, हिंगोली या जिल्ह्यातून सुद्धा हवामान खात्याने हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट दोन मार्चसाठी दिलेला आहे. तर बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. हा होता आज रात्रीचा एक मार्च आणि दोन मार्चचा हवामान अंदाज. पुढील दोन दिवसात मगाशी सांगितल्याप्रमाणे गारपीट व पावसाचा अंदाज आहे, त्याच्यामुळे लोकांनी सतर्क राहा. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण तालुका वाईज कोणत्या जिल्ह्यात गारपीट व पाऊस होईल तो व्हिडिओ एक किंवा दोनच्या दरम्यान आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नक्कीच टाकू. तो व्हिडिओ पण नक्कीच बघा. तालुका वाईज आपण सांगणार आहोत की कोणत्या जिल्ह्यात व कोणत्या तालुक्यात पावसाचा अंदाज आहे व गारपिटीचा अंदाज आहे ते. बाकी आजच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद मित्रांनो.